मी नीता गलांडे, राहणार वडगाव शेरी. दोन हजार दोन सालापासून अगरवालांसोबत आमच्या जागेची केस चालू आहे. आमची वडगाव शेरी येथे दहा एकर जागा आहे, त्याच्यापेक्षा जास्तच आहे, पण व्यवहार जो होता तो दहा एकराचा होता. क- दोन वेळा कोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिला की मूळ मालकाचा ताबा आहे. असं असताना दोन हजार सतरा साली अ, आमच्या वकिलांना मॅनेज करून अ, येरवडा पोलीस चौकी अ, वरती दबाव आणून अ, पहाटे साडेचार वाजता पोलिसांना घेऊन अ, आणि तीस चाळीस महिला, तीस चाळीस पुरुष एवढे सगळे फौज अ, आणून आमचा आमचा इलिगल ताबा घेण्यात आला. आम्ही जेव्हा विरोध केला, आम्ही जेसीबीवरती जेव्हा दगड दगडफेक केली तेव्हा आम्हाला सगळ्यांना, माझ्या कुटुंबाला व मला अ, येरवडा पोलीस चौकीमध्ये गाडीमध्ये टाकून नेण्यात आलं. अ, तिकडे गेल्यानंतर आम्हाला एक तास पोलिसांनी त्यांच्या बोलण्यामध्ये खिळवून ठेवलं आणि तोपर्यंत आमच्या जागेवरती अ, त्यांची त्यांनी नंतर होतं ना,
हो, हात हात हात. पोलीस होते का सगळ्या ताब्यामारीमध्ये?
पोलीस होते, पोलीस होते
कोण?
आमच्याकडे त्यांचे फोटोही
सगळे.
नाव सांगा ना, नाव सांगा, नाव सांगा.
आहेत. आता फोटो सगळे आहेत माझ्याकडे. सगळे पोलीस आम्हाला घेऊन जातानाचे आहेत.
दाखव, वरती वर करा, वर करा, थोडं वर दाखवा.
सगळे इलिगल ताब्याचे फोटो आहेत सगळे. त्यांनी आमच्या जागेमध्ये लेबर कॅम्प टाकलंय, इलिगल R M C plant टाकलंय.
कोण पोलीस होते? काय नाव काय
जर तुम्ही चौकशी केली, दहा एकर जागेमध्ये आर एम सी प्लांट जे आहे त्याची कुठली परमिशन नाही आहे, बेकायदेशीर आर एम सी प्लांट आहे.
त्यांना माहिती नाही. बरं, तुम्ही एका राजकीय नेत्याचंही नाव घेताय मागापासून, कोण आहे?
अ, आमच्या वड- वडगाव शेरी विधानसभेमध्ये एकच राजकीय प्रतिनिधी आहे जे वारंवार ह्यांना चुकीच्या कामासाठी मदत करतात. अ, त्याच्यामुळे अ, त्याच्यामध्ये आर एम सी प्लांट आहे, गोडाऊन आहे आणि बरेच अ, तिथे आर एम सी प्लांट देखील मध्ये देखील क- बऱ्याच लोकांनी कंप्लेंट केली आणि आमच्या ह्या जागेवरती त्यांनी कर्ज देखील काढलेलं आहे ह्या बिल्डरने.
तुमच्या तर मागणी काय थेट सांगा.
त्याच्यामुळे माझी ही मागणी आहे, माझ्यासारखे अनेक शेतकरी आहेत, तुम्हाला तर आजही कळालं असेल की एका शेतकऱ्याच्या मुलांनी ह्याच बिल्डरमुळे आत्महत्या केली होती आणि असे अ- अनेक लोक पुढे येणार आहेत.
तुमची मागणी सांगा काय आता.
तर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना माझ्यासकट न्याय मिळावा आणि आमचा जो इलिगल पद्धतीने ताबा घेण्यात आलेला आमची जागा रिकामी करून द्यावी आणि आम्हाला अ, शासनाकडून न्याय मिळावा अशी माझी या या निमित्ताने मागणी आहे.
मागणी मागणी thank you.